दुर्दैवी घटना, धरणात मासेमारी करणाऱ्या युवकास विजेचा धक्का, जागीच मृत्यू. नवापूर तालुक्यातील भरडू नागन प्रकल्प धरणात मासेमारी करण्यासाठी गेलेल्या इसमास विजेचा धक्का लागल्याने त्याच्या जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नवापूर तालुक्यातील भरडू धरणात सकाळी 6.30 वाजता मासेमारी करणारा अर्जुन धनजी गावित वय वर्ष 59 राहणार केळी तालुका नवापूर हा धरणात जाळे टाकून जाळ्यात अडकलेली विजेची वायर एकीकडे करत असताना त्याला जोरात विजेचा धक्का बसल्याने धरणातच त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती विसरवाडी पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Narendra Sable, head constable Arun Kokani, police constable Raising Thakare घटनास्थळी दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात रवाना करण्यात आला आहे. धरणाच्या आजूबाजूला असलेले शेतकरी पिकांना पाणी देण्यासाठी जलपरी मोटारी धरणाजवळ ठेवतात. मासेमारी करणाऱ्या युवकाच्या विजेच्या वायरकडे दुर्लक्ष गेल्याने विजेचा शॉक लागल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, असा प्राथमिक अंदाज केला जात आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.